सोयाबीन MSP खरेदीत तोटा टाळण्यासाठी भावांतर योजना लागू करण्याची सोपाची मागणी. दर घटलेला पेरा व शेतकऱ्यांची सरकारी खरेदीवर भिस्त कायम. मायक्रो फायनान्स संकट, ग्रामीण गरीब कर्जफेडाच्या जाळ्यात. थकीत कर्जवाढीवर रिझर्व्ह बँककडून कंपनींच्या क्रेडिट असेसमेंटची मागणी. जिल्ह्यात वाढत्या तूर पिकांवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची अपेक्षा. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा दावा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करा घोषणाबाजीसह जोरदार निदर्शन. जुलैतील अतिवृष्टीमुळे परभणीत 60,000 हेक्टरवर पिकांचे मोठे नुकसान. कपाशी, सोयाबीन, तूर, मूग, उडीद पाण्यात बुडाली. खानदेशात ओल्या दुष्काळाचे सावट, सखल जमिनीत पाण्याचा निचरा न झाल्याने पीक स्थिती बिकट, चाफा नाहीसा. ऑगस्ट अखेरही 54 ऊस कारखान्यांनी शेतकऱ्यांची FRP थकीत ठेवली. 28 कारखान्यांवर RRC कारवाई सुरू. पशुधन विमा योजनेसाठी केंद्राची पहिली मोठी तरतूद. 2018-19 नंतर राज्यात 131 कोटी रुपये मंजूर.